24 Kalyan Loksabha Maharashtra Navnirman सेनेतर्फे आयोजित लोकसभेच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या साई विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सहकारी, महाराष्ट्र सैनिक, माता भगिनी, सर्व सेल अंगीकृत संघटना यांचं मी इथे डोंबिवली शहराच्या वतीने, कल्याण ग्रामीण विधानसभेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपले नेते माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर साहेब, लाडके आमदार राजूदादा पाटील आणि व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, सहकारी आणि त्याचबरोबर समोर असलेले सर्व महाराष्ट्र सैनिक. पहिली बॅटिंग माझी आहे. प्रस्तावना करायला सांगितली आहे. प्रस्तावनेमधलं बराच प्रस्तावनेचा भाग शहर अध्यक्ष राहुलजी कामत यांनी तुमच्यासमोर ऑलरेडी मांडलेला आहे. आपण इथे उपस्थित असताना हा फक्त एक लक्षात घ्या, थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये आपण जाऊया, काय काय झालंय ते आपण आठवूया आणि मग आपण पुढे काय करायचंय ते ठरवूया. आपल्याकडे आता फक्त 19 दिवस आहेत, लक्षात घ्या. आज 1 तारीख आहे, महाराष्ट्र दिवस आहे, कामगार दिवस आहे आणि आजचा दिवस संपला. उद्यापासून खऱ्या कामाला आपली सगळ्यांची सुरुवात होणार आहे. आणि हे समोर बसलेली जेवढी लोकं आहेत, अर्ध्याहून अधिक लोकं बाहेर आहेत, खासदार श्रीकांतजी होणार आहे ते काही क्षणात येतील, त्यासाठी काही लोकं खाली आहेत, बाहेर उभी आहेत. आपल्या सगळ्यांचं या 19 दिवसासाठी एकच काम आहे. ही जी आपली संघटना आहे, हा जो आपला पक्ष आहे, ही 6 विधानसभेची ही ताकद डॉक्टर शिंदे यांच्या सोबत न्यायची आहे आणि तो आवाज तिसऱ्यांदा त्यांची हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी म्हणून हा आवाज आपल्याला दिल्लीला न्यायचा आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. फ्लॅशबॅकमध्ये जाताना थोड्या गोष्टी सांगतो. म्हणजे आपण आणि आपल्या पक्षाने काही करायचं ठरवलं की इतरांना मिरच्या जमतात. म्हणजे ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांनी दिल्लीत जाऊन आम्ही, तेव्हा मी आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलं असेल की मेडिकलमध्ये रांगाच्या रांगा लागल्या होत्या. म्हणजे एखाद्याला खरोखर जर काय चटका बसला असेल, काय बसला असेल, तर त्याला बिचारायला एवढा बर्नॉलचा खप हा त्या 2 ते 4 दिवसामध्ये वाढला होता. मला एक गोष्ट समजत नाही, तुम्ही सगळं केलं तर ते चांगलं, आम्ही थोडं काय करायला गेलो की ते वाईट. सन्माननीय राजसाहेबांनी मला वाटतं 1 ते 1.5 वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं होतं की संयम ठेवा, पेशन्स ठेवा, आपली वाटचाल सत्तेच्या दिशेने होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सत्तेमध्ये नेऊन मी बसवणार आहे आणि यश काय आपल्यापेक्षा जास्त लांब नाही. ही जी सगळी वाक्य आहेत ना 1-1.5 वर्षापूर्वीची, तेव्हा ज्या लोकांना समजत होतं त्यांना समजत होतं, त्याला म्हणतात रीड बिटवीन the lines. त्या गोष्टी ज्यांना समजल्या त्यांना समजल्या.
आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा पक्ष आहे, आमचा गट नाही. आमचा पक्ष आहे, आमच्याकडे स्वतःची कमवलेली निशाणी आहे रेल्वे इंजिन, आणि आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आम्ही एक जागा दोन जागा हेच दे तेवढंच दे तेवढंच दे अजिबात नाही, पण काम करताना आपल्याला फुल फ्लेज काम करायचं आहे. विजय डॉक्टर shrikant shinde यांचा निश्चित आहेच, पण तो विजय असा 1 लाख 1.5 लाख 2 लाखनी नकोय. हा संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघातला सगळ्यात मोठ्या मार्जिनचा विजय मिळवून द्यायची जबाबदारी महाराष्ट्र सैनिकाची आहे. आपण सगळ्यांनी आज इथे लक्षात ठेवलं पाहिजे. हे मी का सांगतोय, त्याच्या मागची गणित आहेत. 2019 नंतर 24 आहे, 5 वर्षात निवडणुका आपल्या इथे झालेल्या नाहीत. 2020ची महानगरपालिकेची निवडणूक होती, ती इथे झालेली नाही. 4 वर्षापासून ती साहेब पेंडिंग आहे. 4 म्हणजे पण आमची तर खूप आधी होती 2020ला, तेव्हापासून काही झालेलं नाहीये. 2019ला जी आपली निवडणूक झाली विधानसभेची, त्या विधानसभेला या कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आपले एकमेव आमदार मनसेचे जे निवडून आले लाडके राजूदादा पाटील यांना त्यावेळेला 94,000 मतदान झालं होतं, बरोबर आहे, फक्त कल्याण ग्रामीण मतदारसंघात. डोंबिवली विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला तब्बल 45,000 मतदान झालं होतं, बरोबर आहे. म्हणजे जवळपास 1.5 लाख मतं तर या दोन मतदारसंघात मिळालेली आहेत. या 1.5 लाखाबरोबर आपल्याकडे कळवा मुंब्रा आहे, उल्हासनगरची प्रचंड मोठी ताकद आहे, अंबरनाथची ताकद आहे, या इतर 4 विधानसभा आहेत. आपल्याला आपलाच लीड, shrikant shinde यांना जो आपलाच लीड द्यायचा आहे, हाच कमीत कमी 2.5 ते 3 लाखाचा दिला गेला पाहिजे. ही आपली सगळ्यांची एकत्र जर ताकद झाली, 19 दिवस फक्त काम करायचंय, 5 वर्षाचा गॅप आहे, मी समजू शकतो. आता दुसरं त्याच्या मागे हे काय आहे की ही पहिली परीक्षा आहे. ही पहिली परीक्षा झाली की राजसाहेबांनी सांगितलं विधानसभेच्या तयारीला लागायचं, म्हणजे दुसरी परीक्षा येणार विधानसभेची, आणि तिसरी परीक्षा जी महत्वाची आहे ती महानगरपालिकेची संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आता जेवढ्या तडफेने जोशाने काम करणार आहोत आपण, त्याचा सगळा फायदा या पुढच्या 2 एक्झाममध्ये आपल्याला होणार आहे. त्यामुळे 20 तारखेपर्यंत अतिशय नेटाने, जसं आपण विधानसभेचं काम केलं सगळ्या मतदारसंघामध्ये, त्याच नेटाने त्याच तडफेने तसंच आपलाच उमेदवार आहे असं समजून तसंच काम आपण करायचं. एक लक्षात घ्या मित्रांनो, पक्ष स्थापन झाला 2006 साली, त्याच्या आधी 2005ला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक होती. माझ्यासारखे बरेच इथे कार्यकर्ते आहेत जे 2005 नंतर जवळपास 19 वर्षांनी धनुष्यबाणाला आज मतदान.
आणि if I am not wrong, माननीय राजसाहेब सुद्धा एवढ्या वर्षानंतर धनुष्यबाणाला मतदान करणार आहेत. आणि दुर्दैव असे, म्हणजे एवढा मोठा मी नाही एवढ्या मोठ्या लेवलच्या लोकांबद्दल बोलण्या इतका, परंतु दुर्दैव असं आहे की जी शिवसेना आहे, म्हणजे जो गट आता उबाठा, कुठला उबाठा, तो राहिलेला जो काय गट आहे त्या गटाला, त्या गटांच्या प्रमुखाला काँग्रेसला मतदान करावं लागणार आहे. हे दुर्दैव आहे आणि हे शेवटी कर्म आहे. तुम्ही एखाद्याला त्रास दिला की ते तुम्हाला भोगावं लागणार आहे, आज नाही तर उद्या. त्यामुळे माननीय राजसाहेबांनी जे काय एवढ्या वर्षात सहन केलेलं आहे ते कुठेतरी जाऊन आज आपण विजयाच्या ट्रॅकवर जाणार आहोत. 2010ला जशी वातावरण होतं तसंच वातावरण आपल्या सगळ्यांसाठी या kalyan loksabha मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे जोरदार काम आपण या सगळ्या साईच्या साई विधानसभामध्ये करू. आता कसं काम करायचं, काय करायचं, ते लोक आपल्याकडे येणार का, आपण त्यांच्याकडे जाणार का, हे अनेक प्रश्न आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहेत. सन्माननीय राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या विधानसभासाठी वेगवेगळ्या टीम आहेत आणि त्यानुसार आपण ते कोऑर्डिनेशनचं काम करणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, सगळं व्यवस्थित होणार आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे. 19 दिवस हात जोडून विनंती करतो सगळ्यांना, जोरदार काम करा, आपलं नाव रोशन झालं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. आणि उमेदवार दुसरा कुठला असता तर गोष्ट वेगळी होती की थोडीशी टफ फाईट झाली होती. उमेदवार देऊन देऊन कोण दिलाय हे यांना गद्दार म्हणतात, यांनी कमीत कमी विचारांशी तरी गद्दारी केलेली नाहीये. जो उमेदवार यांनी दिला डबल गद्दार आहे. यांनी एकदा शिवसेनेची प्रतारणा केली, आपल्याकडे आले, आपल्याशी प्रतारणा केली, परत शिवसेनेकडे गेले, म्हणजे एकदा नाही दोनदा गद्दारी केली आहे. अशा डबल गद्दाराचं डिपॉझिट जप्त करणं हे आपलं काम आहे. इथे एवढंच बोलतो आणि थांबतो. मला संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.